राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी प्रदेश उपाध्यक्षपदी सीताराम जवळे यांची निवड. वसमत येथे महासन्मान यात्रा बुधवारी पार पडली. यामध्ये पुसेगाव येथील रहिवासी असलेले सीताराम महादजी जावळे यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी सेलच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व ओबीसी प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी नियुक्तीचे पत्र देऊन केली. या निवडीबद्दल सीतारामजी जवळे म्हणाले की येणाऱ्या काळात हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभरात ओबीसीचे संघटन वाढविण्यासाठी मी काम करणार आहे. त्याचबरोबर ओबीसी समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवून संघटना वाढवणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या निवडीवेळी आमदार राजूभैया नवघरे, विधान परिषद आमदार राजेश भैया विटेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष BD Bangar, महिला जिल्हाध्यक्ष कांचनताई शिंदे, युवक जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष तेजस पवार, सेनगाव तालुकाध्यक्ष विकास शिंदे, अल्पसंख्याक आघाडी जिल्हा कार्याध्यक्ष अतिक अत्तार पुसेगावकर इत्यादी उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.